Nigadi Gaothan आणि yamunanagar येथे सुमारे 48 हजाराहून जास्त मतदार आहेत. मात्र या प्रभागावर आजही रेड झोनची टांगती तलवार दिसून येते. या प्रभागातील मोठी समस्या म्हणजे रेड झोनमुळे रखडलेला विकास. बहुतांश भाग रेड झोनमध्ये येत असल्याने नागरिकांना अधिकृत बांधकाम करता येत नाही. महापालिका कर मात्र वसूल करते, पण पुरेशा सुविधा मिळत नाहीत. nigadi gaothan भागातील गल्लीबोळ आणि अरुंद रस्ते ही गंभीर समस्या आहे. पायी चालणंही कठीण असताना आपत्कालीन सेवा पोहोचणं अवघड होतं. अनियमित आणि कमी दाबाने पाणी पुरवठा सेक्टर 22, nigadi gaothan, yamunanagar, Sainath नगर परिसरात होतो. नागरिक रोज पाण्यासाठी त्रास सहन करतात. अनेक ठिकाणी उघडे नाले आणि अपुरी सांडपाणी व्यवस्था आहे. दुर्गंधी पसरते आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत परिसरात भाजी मंडई नसल्याने रस्त्यावरच भाजी विक्रेते बसतात, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. सेक्टर 22 मधील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प अनेक वर्षांपासून रखडलेला आहे. तसेच परिसरात अस्वच्छता आणि कचऱ्याचे ढीग दिसून येतात. मेट्रोच्या कामामुळे लोकमान्य टिळक चौकात वाहतूक कोंडी होते. yamunanagar येथील पोलीस चौकी अनेकदा बंद असल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण इथे होतो. सेक्टर 22 मधील अंतर्गत रस्ते, उद्यानाची कामे, पुनर्वसन आणि महापालिकेचे वापरात नसलेले गाळे हे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. एकूणच प्रभाग क्रमांक 13 मध्ये रेड झोन, पाणी, रस्ते, स्वच्छता, वाहतूक आणि सुरक्षिततेचा प्रश्न तातडीने सोडवण्याची गरज आहे. दरम्यान तुमच्या प्रभागात यंदा नगरसेवक म्हणून कोण निवडून येणार व तुमचा भावी नगरसेवक या सर्व समस्या सोडवेल का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा PCMC news.